नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपल्या शांतीबन वृद्धाश्रमामध्ये माझी मैत्रीण आणि खूप चांगल्या जवळच्या अशा ज्या रोटरीच्या मेंबर आहे आणि गव्हर्मेंट शाळेमध्ये शिक्षिका आहे, म्हणजेच नवले या कॉर्पोरेशनच्या शाळेमध्ये त्या शिक्षिका म्हणून काम करतायत आणि पहिली ते सातवीमध्ये मुलांना ज्ञान देण्याचं काम करत आहेत. आणि मागच्या वेळेससुद्धा त्या आपल्या शांतीबन वृद्धाश्रमामध्ये एक मदत करण्यासाठी आल्या होत्या. तेव्हाही त्यांनी आपल्या वृद्धांना काही किराणा माल आणि ज्या गरजेच्या वस्तू त्या वाटप केल्या. आणि यावेळेस एक वर्षानंतर पुन्हा त्या आपल्या शांतीबन वृद्धाश्रमात आल्या आहेत. सविता रासोटे असं त्यांचं नाव आहे आणि त्या शिक्षिका आहे आणि प्लस त्यांच्यासोबत त्यांची मुलगीसुद्धा आली आहे. आणि खरोखरच आपण आपल्या मुलांना एक आपण जे काम करतो आहे समाजामध्ये आणि एक समाजाच्या देणे म्हणून, नागरिक म्हणून जी सेवा देतो आहे तेही दाखवलं पाहिजे. कारण संस्कार कशाला म्हणतात? अगदीच आपण जे करतो तेच मुलांनी करणं गरजेचं नाही आहे, पण समाजामध्ये ज्या गोष्टी चालल्या आहेत आणि ज्या गोष्टी थांबणंसुद्धा गरजेचं आहे की वृद्धांची सेवा सगळ्यात जास्त आपण घरी कशाप्रकारे करू शकतो, किंवा जरी तुम्ही एखाद्या केअर सेंटर या ओल्ड एजमध्ये ठेवलं तरी आपली आजी या आजोबा ह्या कशाप्रकारे राहत आहेत त्यांची चौकशी करणं, विचारपूस करणं, त्यांना काय हवं आहे नको आहे, ही परंपराच खूप कमी होत चालली आहे. माणूस सेल्फिश बनत चालला आहे, फक्त स्वतःचाच विचार करतो, पण समाजामध्ये आजी आजोबांना, आईबाबांना काय हवं आहे याचा मुलं विचार करत नाही आहे. फक्त जल जन्म देणं एवढंच नाही आहे, त्या मुलाने शेवटपर्यंत आपल्या आईवडिलांची साथ देणं, त्यांना काही हवं आहे नको आहे बघणं, त्यांचं आजारपण सगळं पाहणं.
दिवस हा अविस्मरणीय असेल आणि एक वेगळा आनंद मिळाला. मी रोज मुलांबरोबर असते, छोट्या मुलांमध्ये रोज वावरते, परंतु आज मोठ्यांबरोबर अ, एक दिवस घालव घालवला संपूर्ण, म्हणजे एक दोन तीन तास तरी घालवले तुमच्याबरोबर खेळताना, बोलताना, ॲक्टिव्हिटी घेताना एक वेगळा अनु अनुभव आणि आनंद आम्हाला मिळाला.
आजकालच्या ट्रेंडमध्ये एकदा लग्न झालं की मुलं बायको आली की आईबाबांना विसरतात, असं खूप पाहायला मिळतं. त्यामुळे खरोखरच अशा ठिकाणी जाताना आपण आपल्या मुलांना सोबतच घेऊन गेलं पाहिजे.
आणि ताईंचं काम, अनिताताई ज्या आहेत त्या खूप छान काम करतायत समाजामध्ये, की अगदी या अ, वृद्धाश्रमामध्ये मी गेल्या वर्षी पण आले होते, असाच अ, पितृपक्षातला प्रोजेक्ट घेऊन आले होते आणि त्या प्रोजेक्टमध्ये अ, आम्ही बहुसंख्य संख्येने उपस्थित राहिलो होतो आणि गाण्याचा कार्यक्रम घेतला होता.
जसं की आज सविताताई रासोटे ह्या आपल्या मुलीसह आल्या होत्या आणि त्यांची मुलगी पण अगदी खूप चांगल्या प्रकारे तिथे सगळ्या आजी आजोबांसोबत खाऊ वाटप करणं, त्यांच्यासोबत वेळ स्पेंड करणं आनंदाने करत होती. आणि नुसतंच ते आल्या नाही तर त्यांनी आपल्या संस्थेमध्ये एक महिना पुरेल एवढा किराणा माल, म्हणजेच तीस किलो गहू, तीस किलो तांदूळ, त्याच्यानंतर दोन ते तीन कडधान्य एक तीन तीन किलो दिली आणि त्याच्यामध्ये काही मसाले, साखर, चहा पावडर, ज्या खरंच गरजेच्या वस्तू आहे अशा प्रकारे दिल्या.
आणि ताईंचं काम म्हणजे मी एक लेख वाचला होता त्यांच्याबद्दल, अ, कांता मॅडम आहेत ना, कुंदा, सॉरी, कुंदा मॅडम आहेत, त्यांनी एक लेख लिहिला होता आणि तो लेख वाचून मी इथपर्यंत पोहोचले होते. आणि त्या लेखमध्ये त्यांचं खूप छान वर्णन केलेलं आहे की माणसाने माणसात देवाला पाहावं असं म्हणतात. देव कुठे नाही, देव देव हा आपल्या भोवती आहे आणि तो माणसात आहे.
आणि खरोखर ह्या किराणा मालाची गरज आपल्याला रोजच आणि नेहमीच पडते.
हे मला जाणवतं की ह्या इतक्या तरुण वयात लहान.
आणि एक पूर्ण तेलचा डब्बा दिला, त्याच्यामध्ये मिनिमम एक दहा लिटर तेल असेल आणि खरोखर दहा लिटर तेल दिल्याने आमचे दहा दिवस आनंदाने जातील असं आम्हाला नक्कीच वाटलं. आणि खरोखरच खूप छान वाटलं ताई आल्या तर.
माझा घरात खूप मोठा असतो. मोठे घरात असलं की घरात खूप छान वाटतं. मग अशाच भावनेतून आम्ही फाउंडेशन स्थापन केलं आणि मी एक साधा मेसेज, व्हॉट्सअप मेसेज मी माझ्या स्टेटसला ठेवला की आम्ही शांतीबनमध्ये अन्नधान्य वाटप करणार आहोत, इच्छुक लोकांनी आम्हाला.
तर सविताताई रासोटे यांनी नुसतंच किराणा माल नाही दिला, तर आपल्या आजी आजोबांसोबत खूप सारा वेळ दिला, कारण तो वेळ आणि ती संधी आजकाल आपली मुलंसुद्धा देऊ शकत नाही आहे. आणि खरोखर तिथे जो आनंदाने काही दान करण्यासाठी येतो त्यांनाही असं वाटतं आजींशी आजोबांशी गप्पा माराव्या, आपला बहुमूल्य वेळ तिथे द्यावा. आणि खरोखर जेव्हा मी सुद्धा जाते ना तेव्हा मला तिथून पायच काढता येत नाही, इच्छाच होत नाही. असं वाटतं किती बोलावं किती बोलावं आणि वेळ कधी निघून जातो खरोखरच कळत नाही.
गाणं लावतायत ना?
आणि आजच्या ज्या प्रकारे सविताताईंनी जो प्रोग्राम ठेवला होता खूप नाविन्यपूर्ण होता. म्हणजे नुसतंच काही डोनर येतात आणि निघून जातात, पण त्यांच्यासोबत वेळ देणं, त्यांच्या अडचणी समजून घेणं खूप छान प्रकारे त्यांनी आज विचारपूस केली आणि गेम्स घेतल्या. तर ह्या गेम्समध्ये तुम्ही बघत असाल आम्ही अशा प्रकारे गेम्स घेतले की पास करणं, की जसं की एक पिलो घेतली आणि आम्ही स्क्वेअर केलं होता सगळ्या आजी आजोबांचा आणि म्युझिक लावून जिथे म्युझिक थांबणार तर त्या आजी खूप छान प्रकारे डान्स करत होत्या. आणि पिलो आली काटे आजींकडे आणि आमच्या काटे आजी, आपल्या सगळ्यांच्या काटे आजी आवडत्या, त्यांना डान्स करायला खूप सारं आवडतं, हे तुम्हालाही माहिती. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून काटे आजी पुढे असतात, त्यांना कधी आम्हाला बोलवावं लागत नाही की या म्हणून. एखादं गाणं चालू झालं की त्या त्यांचा मोह आवरत नाही आणि लावणी त्या खूप छान प्रकारे करतात. तर अशा प्रकारे काटे आजींचा डान्स, गाणं, नाचणं सगळंच चालू होतं आणि साथ द्यायला सविताताई तर होत्या आणि आम्ही सगळेजण होतो, कारण लावणी कोणाला नाही आवडत, गाणी ऐकायला कोणाला आवडत नाही आणि नाचगाणं कोणाला आवडत नाही, सगळ्यांनाच आवडतं. आणि अशा प्रकारे सविताताईंनी आम्ही गेम्स कंटिन्यू ठेवला आणि जे कोणी येत नव्हतं पुढे त्यांनाही जबरदस्तीने हात ओढून पुढे आणलं. खरं तर पिलो आली होती ज्या कुलकर्णी बाबांच्यावरती, ही भेंडी आली होती, पण कुलकर्णी बाबांना साथ देण्यासाठी आजी पुढे आल्या, कारण आजींच्या आवडतीचं गाणं लावलं होतं. कुलकर्णी बाबांना काही डान्स करता येत नव्हता म्हणून आजींनी डान्स करायला सुरू केलं आणि खूप छान थिरकल्या त्या. आणि ही होती लावणी. अशा प्रकारे पिलो एक एका पाठोपाठ एका पाठोपाठ पास करणं चालू होतं आणि आमच्या शीतल सिस्टर म्युझिकवरती होत्या, बंद करणं आणि चालू करणं. तर अशा प्रकारे ही गेम्स आम्ही खूप दिवसातनं सविताताईंनी घेतली आणि खरोखर आणि आमच्या काटे आजींसारख्याच ह्यासुद्धा आजी इतक्या सुंदर थिरकल्या बुगडी या गाण्यावरती. आणि खरोखर बघा, ह्या वयातसुद्धा एवढं ॲक्टिव्ह असणं किती गरजेचं आहे. आणि आजींचा डान्स बघून असं वाटतं ना आपणही करावा. तर खरोखर अगदी छान आणि मजा येते अशा ठिकाणी की त्यांचा जो मोह आहे तो आवरत नाही त्यांना, आणि त्यांचं वागणं बघून आपल्यालाही असं वाटतं शेवटपर्यंत आपलेही दिवस सुखाचे आनंदाचे असे जावे. आणि दोन तीन लाईन झाल्यानंतर आजी लगेच थांबल्या, कारण साहजिकच आहे व वयोमानानुसार एवढं शक्य नाही होत, तरी पण त्या आज उभ्या राहून छान डान्स करतायत. आणि सविताताईंनी पण त्यांच्या गाण्याला साथ दिली आणि स्वतःही इन्वॉल्व झाल्या डान्समध्ये, कारण त्या पण आहेत टीचर, त्यामुळे मुलांना शिकवणं आणि मुलांना वरती चांगले संस्कार करणं हे त्यांचं काम आहे. तर आजींचा हात धरून स्वतःही डान्स करू लागल्या, कारण मी सुद्धा व्हिडिओ शूट करण्यात मग्न होते, त्यामुळे मलाही पुढे जाता आलं नाही. आणि मी खास आहे ना सविताताईंसाठी एक कविता केली आहे आणि कविता तुम्ही नक्की ऐका. स्नेहसेवा हसुनी गाणे, आज सजली आनंदाची मैफल खाणी, सविता मॅडम आल्या उष्मप्रेम घेऊन, आजी आजोबांच्या हृदयात उजेड देऊन. किरण्याचे दिली किराण्याची दिली समाधानाची सावली, राजगिरा लाडूंने गोड झाली काव्यफुलांची बागली, खेळ गाणींनी फुलती सोनेरी सकाळ, आनंदाला बगडला प्रत्येक जीव टवटवीत कमळ. आणि खरोखरच आमचे सगळेजण टवटवीत झाले गाणी, डान्स आणि गाऊन. डान्स करताना आमच्या आजींना गाणी गायची पण इच्छा होती, पण काहींना जरी कराओके किंवा काही कने लावून दिलं तरी थोडा अपडेटिंग आपली पिढी आणि तेव्हाची पिढी फरक आहे, त्यामुळे काहींना लिरिक्स लावून दिलं की बघून तरी गाणं म्हणा.
माझा घरात खूप मोठा असतो, मोठे घरात असलं की घरात खूप छान वाटतं.
आणि खरोखर म्हटलं त्यांनी.
मग अशाच भावनेतून आम्ही फाउंडेशन स्थापन केलं आणि मी एक साधा मेसेज, व्हॉट्सअप मेसेज मी माझ्या स्टेटसला ठेवला की आम्ही शांतीबनमध्ये अन्नधान्य वाटप करणार आहोत, इच्छुक लोकांनी आम्हाला.
अजिबात पैसे.
पंत आनंद या राघवाचा, जना सज्जना भक्त पंथेची जावे, तरी श्री हरी पावजे थोर स्वभावे. जनी निंदते सर्व सोडून द्यावे, जनी वंदते सर्व भावे करावे. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आहे वदावा.
चिंतित जावा वैखरी
सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तोचितो मानवी धन्य होतो.
तो मानवी धन्य होतो.
जय जय रघुवीर समर्थ.
समर्थ.
तिथे एक चिमुकली आली होती, छानच नाव होतं आणि ती होती सविता मॅडमची मैत्रीण, त्यांची नात. आणि सगळ्या आजी तर आमच्या नाचतच होत्या, पण आजींचा डान्स बघून ती तिथे आली आणि तीसुद्धा प्रत्येक गाण्यावर थिरकली. आणि खरोखर ला म्हातारपण म्हणजेच लहानपण नाही का, कारण त्या मुलीकडे पाहून तिचा आनंद बघून आमच्या आजींना पण इतकं छान वाटलं तिच्या चेहऱ्यावरचं हास्य बघून, कारण प्रत्येक आजींना बघून ती इतकं छान ॲक्टिव्हिटी करत होती ना. आणि सुंदर असा डान्स एका तिला आवडत होतं नाच रे मोरा. त्याच्यानंतर तिने सजेस्ट केलं फुट फुटली माझी बांगडी, आणि बघा तुम्ही ती कशी मस्त ॲक्शन करते आणि आजींकडे बघून असं खूप छान प्रकारे डान्स, गाणं, नाच आणि मस्ती आणि गप्पा आपल्या वृद्धाश्रमात चालू होत्या. त्याच्यानंतर ताईंनी वाटप केलं राजगिरा लाडू, थोडा मऊ असतो आणि ते खाऊ शकतात, तर राजगिरा पौष्टिक पण आहे, त्यामुळे त्यांच्या मुलीने आणि सविता ताईंनी सगळ्यांना लाडू वाटप केले आणि काही किराणा माल तिथे देऊ केला ॲक्टिव्हिटीज संपल्यानंतर. अशा पद्धतीने आजचा प्रोग्राम खूप छान झाला. आणि पितृपक्ष आहे त्याच्यामुळे प्रत्येकजण आपल्याकडनं काही ना काही फुल ना फुलाची पाकळी देता येईल आपले गेले त्यांच्या स्मरणार्थ, कारण त्यांच्या आत्म्याला शांती लाभणं आणि आपल्या घरी आनंद संपत्ती येणं यासाठी करतात.